नमस्कार, कोणतं गाव? गाव कोणतं?
सालगाव.
सालगाव. काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
गोडेगावच्या. आढळराव.
कसं काय? का, कारण काय?
काम करणारा माणूस आहे.
कोल्हेंनी कामं केली नाही?
नाही आलाय, नाही बघायचं.
बर, काय वाटतं बाबा, कोल्हेंबाबत काय सांगाल? कोल्हे विरुद्ध आढळराव सामना होतोय, कोण निवडून येईल?
हा. आढळराव येते.
का बरं?
मग आता काम येत नाही त्यांची.
बर, ठीक आहे. तर कोल्हे म्हणतात का मी निवडून येईल, आढळराव म्हणतात मी निवडून येईल. तुम्हाला काय वाटतं, कोण येऊ शकतं?
कोल्हेंनी मागच्या पंचवार्षिक किती कामं केली त्याच्यावर आहे त्यांचं हे ना, निवडून येतील का नाही. दादांनी खासदार नसताना जवळपास कोट्यवधी रुपयाची कामं या मतदारसंघात केली. त्याच्यामुळे कोल्हेंनी असं बोलून ते त्यांचं स्वतःचं मन शांत करतायत. त्याच्यामुळे त्यांना ते बोलू द्या, काय हरकत नाही. जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही या निवडणुकीत.
पण शरद पवार गटाचा पाठिंबा आहे ना त्यांना.
त्यांच्याकडे तेवढीच फक्त थोडी सहानुभूती आहे, नाही तर बाकी त्यांच्याकडे स्वतःचं काम असं कार्य किंवा स्वतःचा निधी काहीच नाहीये. जवळपास त्यांना स्वतःच्या 5 कोटी निधीतला सुद्धा खर्च त्यांना पूर्ण करता आला नाहीये. हा 5 कोटी निधीतला फक्त 1.5 कोटी निधी त्यांनी खर्च केला आहे या 5 वर्षामध्ये. आणि कशाच्या बेसवर ते मत मागतायत? आणि ते जे म्हणतायत की बेडुकुड्या बेडुकुड्या, त्यांनी स्वतः काय केले? पहिल्यांदा मनसेमध्ये होते, मनसेतून शिवसेनेत आले, शिवसेनेतून शरद पवार साहेबांनी तिकीट दिलं, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून परत अजित पवार साहेबांच्या त्याला सभेला शपथविधीला तिथं होते, तिथून परत मग शरद पवार साहेबांकडे गेले. मग ह्या बेडूकुड्या नाही मग काय?
आढळराव पाटील बी पक्ष प्रवेश करतात ना.
दादांना एकनाथ शिंदे साहेबांची आणि महायुतीच्या तिन्ही पक्षांची दादांना संमती होती, तेव्हा दादा तिथं जाऊन दादांनी उमेदवारी घेतलेली आहे. दादांनी असा पक्ष सोडून प्रवेश केला असं काही नाहीये. दादांनी परवानगी घेऊनच दादांनी प्रवेश केला.
कोल्हे साहेब कांद्याच्या बाबत आवाज उठवते संसदेमध्ये, काय वाटतं?
ते पोकळ आश्वासन आहे.
तिकडे बघ.
कोल्हे साहेबांचं आश्वासन संसदेत पार पडणार नाही, कारण ते या मतदारसंघात आतापर्यंत 5 वर्षात एकदा सुद्धा फिरकले नाही आणि आता शेतकऱ्यांसाठी ते आवाज उठवतात, पण त्यांना ते यश येणार नाही.
बर.
ते आता
छान वाटत.
हे इलेक्शन चालू आहे, खासदार शिवाजीराव आढळरावांचं काम कसं आहे?
छान आहे.
निवडून येतील का यावेळेला?
येणार.
ताई, काय वाटतंय तुम्हाला?
येतील दादा निवडून.
तुमचं गाव कोणतं आहे?
घोडेगाव.
आता हे राजकारण समजतंय, आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय, अमोल कोल्हे खासदार आहेत, मग आता अमोल कोल्हे निवडून येतील की शिवाजीराव आढळराव येतील?
दादा येतील निवडून, शिवाजीराव आढळराव.
कसं काय?
अमोल कोल्हेंचं काम,
अमोल कोल्ह्यांचं काम असलं तरी आम्ही तालुक्याचाच माणूस बघणार ना, आमच्या तालुक्यातले दादा, मग आम्ही त्यांच्याच बाजूने जाणार.
तुमच्या तालुक्यातले म्हणून तुम्ही काम करणार का? अमोल कोल्हेंचं काम कसं काय?
अमोल कोल्ह्यांचं काम कसं काही असलं तरी दादा आमच्या जवळचे वाटतेत आम्हाला, आम्ही त्यांच्याकडूनच राहणार.
म्हणजे तुमचं मत आहे. तुमचं काय मत आहे ताई?
सांग ना, सांग बाई.
आढळराव दादा,
दादाच येणार.
शिवाजीराव आढळराव प्रवेश करतायत, कसं लागेल इलेक्शन?
शिवाजी दादा निवडून येतील.
कसं काय?
आमच्या भोसरीतून तर मला वाटतंय 1.5 लाखाच्या वर मताधिक्य त्यांना पडेल.
पण भाजपवरती तशी शेतकऱ्यांची नाराजी आहे.
नाही, तिथे आमदार महेशदादा लांडगे आहेत ना, त्यांचा पूर्ण पाठिंबा शिवाजी दादांना राहील. आणि बीजेपी मोदींनी भरपूर कामं केलेली आहेत तशी. शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000, शिंदे साहेबांनी 6,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेले आहेत. असे मिळून 12,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतात. महिलांना सक्षमीकरणासाठी भरपूर कामं केली त्यांनी. आपल्या हायवेचं काम सुद्धा त्यांनी भरपूर जोमात केलेलं आहे. आणि भोसरी मतदारसंघात तसं अमोल कोल्हेंचं काही काम नाहीये आणि 5 वर्षात तर ते मला कधी दिसले नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, 5 वर्षात त्यांनी कधी त्यांची आमच्या दैवत संभाजी महाराजांचा कार्यक्रम काही दाखवले नाही आणि निवडणुकीच्या काळात त्यांनी आता येऊन तिथं कार्यक्रम दाखवले. त्याचा काही जास्त हो
महानाट्य केलं ना अंकुशराव लांडगे सभागृहामध्ये, महानाट्य केलं ना.
नाही, महानाट्य ते नाही सांगता ना मला, पण जो आता कार्यक्रम केला तसे कार्यक्रम आम्हाला ओपन दाखवले नाही त्यांनी कधी. आणि 5 वर्षात त्यांचा काही निधी आमच्या भोसरीत आलाय असं आम्हाला कधी दिसलंच नाही.
भोसरीचं काय होईल?
हा,
भोसरीकरांचा पाठिंबा कसा राहील?
शिवाजी आढळराव पाटलांकडून राहील.
आमच्या गावात अमोल कोल्हे कधी आले नाही. आम्ही आतापर्यंत दादांना मतदान दिले, अजून आता पण दादांना मतदान दिलं. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आम्ही दुही टायमाला उमेदवार म्हणून निवडून देणार.
बोला,
आज जर पाहिलं गेलं तर जनतेचा या आमदार खासदारांनी विचार केला पाहिजे, सर्व सामान्य शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. आज जर पाहिलं गेलं तर रासायनिक खतांचे बाजारभाव पहा, त्याचबरोबर दुधाला कवडी मुलंही बाजारभाव मिळत नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला यांनी बाजारभाव बांधून दिला पाहिजे आणि यांनी सोयाबीनला सुद्धा बाजारभाव दिला पाहिजे. आज जर पाहिलं गेलं तर कांद्याचं जर पाहिलं गेलं तर आज यांनी निर्यात बंद केलेली आहे, निर्यातीवरती उठवली पाहिजे.
तुमचं मत काय आहे? तुम्ही भाजपच्या बाजूने आहात, आढळरावच्या बाजूने आहात का कुणाच्या बाजूने?
आढळरावच्या बाजूने.
हे सगळं आता कांदा निर्यात बंदी हे सगळं भाजपनेच केलेलं आहे ना.
हे आम्हाला वाटतंय, आमची अपेक्षा आहे, आम्हाला आज नाही उद्या वाटतंय का आज होईल उद्या होईल, पण सगळे आम्ही शेतकरी बांधव आशा लावून बसलेलो आहे.
हा सगळं सोयाबीन झालं, खत झालं, याच्यावरती आज एवढ्या मोठ्या खताची जर गोण बघितली तर आज 1800-1700 रुपये एक किंमतीची गोण आहे, ती कुठेतरी कमी होईल याशी आम्ही रोज आशा बाळगतोय. परंतु हे कधी होईल? हा शेतकरी जनता ही फसवणूक झाली नाही पाहिजे.
अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मग तुम्ही एवढं सगळं असताना आता तुम्ही आढळराव निवडून येईल असं म्हणतायत ना, मग तुम्ही हे प्रश्न आढळरावांकडे मांडून का नाही आतापर्यंत सॉल्व्ह केले?
हो हो नक्कीच आता आहे ना आढळराव दादा आज राष्ट्रवादीत प्रवेश होतोय, आज आम्हाला जनतेला अभिमान वाटतोय. पण दादा आज इथून पुढे नक्कीच शेतकऱ्यांचा न्यायासाठी हक्कासाठी लढतील आणि आम्ही त्यांच्या बरोबर पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ते मार्गी लावतील अशी आशा बाळगतो आणि ते काम पूर्ण करो अशी आम्हाला सर्वांची अपेक्षा आहे.
लढणार.
कारण गेली 5 वर्षे काय झाले, अमोल कोल्हेंना लोकांनी जनतेने मतदान दिलं, पण लोणी गावामध्ये आमच्या गावात अमोल कोल्हे एकदाच आले,
कधी?
प्रचाराच्या टायमाला आले, परत काही आमच्या गावात आले नाही आणि एक 5 रुपये सुद्धा आमच्या गावात काम सुद्धा नाही झालेलं.
19,000 कोटी जरी द्यायला म्हणतात ते.
आमच्या 10-20 रुपये सुद्धा काम सुद्धा नाही झालेलं, 20 रुपये सुद्धा.
बर, मग आढळरावच का?
आढळराव दादा कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर काही लोकांना जे काय असतील ते कोरोनाच्या काळामध्ये सगळे काही त्यांना हा
म्हणा लोणी धामणीमध्ये म्हणावा जर कोल्हे साहेब जर एकदा बी आले असेल तर म्हणून ती पाहिजे झालं आम्ही. हा आता ना
अहो, पण ज्या वेळेला खासदार हा दिल्लीत काम करतो, प्रत्येक गावात आल्यावर त्याला चालेल का?
हो
मग त्यांनी कामं केली नाही का?
नाही ना,
हो, पण काम थोडस ना जे सामान्य माणसं आहे ना त्यांना बी थोडं समजून घेतलं पाहिजे ना तुम्ही ना. त्यांना हो बरोबर आहे.
आमदार हा एका तालुक्याला असतो, खासदाराला 6 तालुके असतात.
हा 6 तालुक्याला असतो हे बी आम्हाला मान्य आहे ना, सगळ्या गोष्टी मान्य आहे.
तुमच्या गावासाठी खासदार निधी काही दिला नाही का अमोल कोल्हे?
एक रुपया सुद्धा नाही, एक रुपया सुद्धा, एक रुपया सुद्धा नाही दिला.
काहीच निधी नाही, 1 रुपया सुद्धा निधी नाही. हा
आढळराव पाटलांनी भरपूर काय आमच्यासाठी केलेलं आहे.
हा
कोणतं गाव?
लोणी लोणी आणि मी शिवसेनेचा शाखा प्रमुख स्वतः आहे.
हा लोणी धामणी.
शिवाजीदादांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून
अहो पहिले प्रयत्न हे शिवाजी दादांचे आणि यांनी नंतर आहे का शेवटचे प्रयत्न आहे. आणि यांनी काय सांगायचं माहिती का, आयत्या पिठावर रेगा वाढायचं यांनी केलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही यांनी. हा हा
शिवाजीदादा 100% निवडून येतील अशी जाहीर आश्वासन देतात.
अहो तुम्ही म्हणता ना पाठपुरावा केला पाहिजे ना, त्याचा पाठपुरावा ना शिवाजी दादांनी केला आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर यांनी काम केले आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर दादा त्या पदावर नव्हते म्हणून त्यांना ते श्रेय भेटले. फक्त श्रेयाचा फायदा घेतला यांनी, बाकी काही केलेलं नाही यांनी.
दादा दादा घराघरात मनामनामध्ये हे कोल्यांची कोळी कोळी ना आता फक्त थोडक्या याच्यावर आलेली आहे.
हा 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 आम्ही शिवसेनेचेच आहे, आम्ही खास शिवसेनेचे, पण तरी आज बी ना इथं आलोय.
कोल्हे हा जनसामान्यामध्ये नाही ते
का आता आलोय?
दादाच्या प्रेमापोटी आलो, दादाच्या प्रेमापोटी आलो.
हा प्रेमापोटी आलोय का?
कोणत्या शिवसेनेत?
कोणत्या सेनेचे?
हा आम्ही शिंदे गटाचे आम्ही खास.
आम्ही एकनाथ शिंदे गटाचे, पण आम्ही दादाच्या
तुम्ही आतापर्यंत मग शिवाजीराव आढळराव बी एकनाथ शिंदे गटातच होते ना?
हो पहिल्यापासून.
होते ना.
तुम्ही शिवाजीराव आढळरावांच्याच बरोबर राहणार आहेत ते कुठं जाईल?
हो हो
मग आता तुम्ही
हो
100%.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे का
हो
हो, 100%, 100%.
आजपासून?
आजपासून.
आजपासून 100% बार.
100%.
100% आम्ही दादांसाठी कुठे बी.
आणि या ठिकाणी
दादा म्हणेल ते निर्णय आम्हाला मान्य आहे. दादा म्हणेल
दादा म्हणत ती पूर्व दिशा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामदास वाळुंज.
काय वाटतं, कोण येईल, आढळराव की कोल्हे?
आढळराव पाटील.
का बरं?
माणूस चांगला आहे.
अच्छा, कोल्हे काही चांगले नाहीत का?
नाही, माणूस चांगला आहे. आढळराव पाटील चांगला माणूस.
कोल्हे कसे? कोल्हे.
No comment Adhalrao.
ठीक आहे, आता नो कॉमेंट्स आढळराव पाटील असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं मला?
नाही, आता काय माणसं सगळीच दोन्ही बी चांगली आहे. आता आमचा काय त्याच्याबद्दल वाद नाही, पण आहे आता इकडं दादांचं काम चांगलं आहे तसं.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या पक्षात काम करत होते?
आम्ही राष्ट्रवादी.
म्हणजे कोणा, दिलीप वळसे पाटला?
दिलीप वळसे पाटील.
मग आता आज आढळराव पाटलाचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतोय.
आहे ना प्रवेश आहे, मग आता काय.
गेल्या वेळेला तुम्ही अमोल कोल्हेला मतदान केलं असणार.
केलं होतं.
मग यावेळेला काय करणार?
आता ह्या वेळेला दादांना करायचं.
म्हणजे यावेळेला दादांचं घड्याळ दाबायचं, त्यावेळेस अमोल कोल्हेंचं घड्याळ दाबलं.
नाही, अमोल कोल्ह्यांचं कुठं घड्याळ आता?
त्यावेळेस 2019
दाबलं होतं घड्याळच ना. आता काय जिकडं जसं असेल तसं, त्याला काय विलाजच नाही काय.
काम 5 वर्ष तुम्ही निवडून दिलं, मतदान केलं, समाधानी आहेत का कोल्हेंच्या कारकिर्दीवर?
आता त्यांच्यावर नाही समाधान आहे. आम्ही काम कोणीच नाही, साहेब काम करतात म्हणून आम्ही यांच्या मागं आहे, बाकीचं काय.
मग साहेब आता पवार साहेबांच्या सोबत नाहीयेत, कोल्हे पवार साहेबांच्या सोबत आहेत.
नाही, नाही, साहेब दिलीप पाटलांच्या सोबत आहे ना आम्ही. मग बाकी आहे ते काम करतात म्हणून यांच्या मागं राहायचे.
पण तुम्ही दिलीप पाटलांची माणसं आहे.
हा.